सांगली शहरातील नागरिक अनेक वर्षापासून रस्त्यावरील खड्ड्यांमुळे त्रस्त आहेत. महापालिका प्रशासनाला अनेकदा निवेदन दिले, मोर्चा काढला, आंदोलन केली, पण खड्डे जैसे थे आहेत. त्यामुळे आता पालिका प्रशासनाच्या कारभाराचा सोशल मीडियाच्या माध्यमातून पंचनामा करणार आहे. यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवा सेनेच्या वतीने शहरातील रस्त्यांवरील खड्ड्यांवर रील स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेतील विजेत्यांना महापालिकेच्या आवारातच बक्षीस वितरण करणार असल्याचे युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश पाटील यांनी सांगितले. पाटील म्हणाले, सांगलीसह मिरज व कुपवाड शहरातील रस्त्यांची प्रचंड दुरवस्था झाली आहे. मुख्य रस्त्यासह गल्लीबोळातील रस्त्यांवर भले मोठे खड्डे पडले आहेत. सांगली कर्नाळ रस्ता तर खड्ड्यांचा रस्ता बनला आहे. खड्ड्यांमुळे अपघात वाढत असून नागरिक त्रस्त आहेत. त्यामुळे सांगली शहरातील पदाधिकारी यांनी या गोष्टीचे गांभीर्य समजण्यासाठी व दुरवस्थेत असलेल्या रस्त्याकडे लक्ष वेधण्यासाठी सांगलीकर जागरूक नागरिक रील स्पर्धा आयोजित केली आहे. खड्ड्यांवर उपहासात्मक स्पर्धा भरवून प्रशासनाचे लक्ष या समस्यांकडे वेधले जाणार आहे. पालिकेच्या कारभाराचा हा पंचनामा सोशल मीडियातून होणार आहे. नागरिकांनाही आपल्या समस्या प्रखरतेने व्यक्त कराव्यात, हा या स्पर्धेचा उद्देश आहे. या स्पर्धेत सहभाग घेतलेल्या प्रत्येकाला जागरूक नागरिक प्रशस्तीपत्र मिळणार आहे. तसेच विजेत्यांना आकर्षक बक्षिसेही देण्यात येणार आहेत. या स्पर्धेचा बक्षीस समारंभ महापालिकेच्या प्रांगणात होणार असल्याचे ऋषिकेश पाटील यांनी सांगितले.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये सर्वत्र रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. रस्त्यांवरती भले मोठे खड्डे पडत आहेत. सर्व रस्त्यांची अवस्था पूर्णपणे दुरावस्थेत आहेत हे रस्ते. तर त्यामुळे युवासेना सांगली जिल्ह्याच्या वतीने व रॉयल स्विफ्ट फाउंडेशनच्या वतीने प्रशासनाचे या गोष्टींकडे लक्ष वेधण्यासाठी व नागरिकांनी आपल्या व्यथा, आपल्या तक्रारी उत्स्फूर्तपणे मांडाव्यात यासाठी आम्ही जागरूक सांगलीकर नागरिक अशी रील स्पर्धा आयोजित केली आहे. या रील स्पर्धेमध्ये सांगली शहरातील रस्त्यांवरील असणारे खड्डे, त्यामुळे नागरिकांना होणारा त्रास याचे या रीलच्या माध्यमातून त्याचं आम्ही स्पर्धा घेत आहोत. तरी सर्व नागरिकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा, आपापली तक्रारी त्यामध्ये नोंदवाव्यात असं आम्ही युवासेना सांगली जिल्ह्याच्या वतीने आवाहन करतो. आणि आम्ही या स्पर्धेमध्ये सर्व सहभागी स्पर्धकांना जागरूक सांगलीकर असे प्रमाणपत्र देणार आहोत व प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाच्या विजेत्यांना आम्ही आकर्षक असे बक्षिसे आम्ही वितरण करणार आहोत. आणि ह्या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम महापालिकेच्या प्रांगणात होणार आहे, जेणेकरून महापालिकेच्या पदाधिकाऱ्यांना या गोष्टीची जाणीव व्हावी. जाणीव तर प्रत्येक वेळी आपण त्यांना सांगत असतोच, परंतु त्यांचं त्याच्याकडे लक्ष वेधावं आणि पुढील आम्हाला दिशा ठरवण्यासाठी ही गोष्ट योग्य होईल म्हणून आम्ही ही रील स्पर्धा आयोजित करत आहोत. सर्व सांगलीकरांनी आपापल्या व्यथा यामध्ये मांडाव्यात.